भारतीय संघाने वीस षटकात सात गडी गमावून एकशे एकाहत्तर धावा केल्या आणि विजयासाठी एकशे बहात्तर धावांचं आव्हान दिलं. पण इंग्लंडला हा डाव झेपला नाही. इंग्लंड संघाने सोळा पूर्णांक चार षटकात सर्व बाद एकशे तीन धावा केल्या आणि भारताने हा सामना अडुसष्ट धावांनी जिंकला. इंग्लंडवर भारतीय संघाने एकतर्फी विजय मिळवत भारताने दहा वर्षांनंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कप फायनलमध्ये प्रवेश केलाय. इंग्लंडने दोन हजार बावीसच्या मॅचमध्ये भारताचा धुव्वा उडवला होता. भारताने हा एकतर्फी विजय मिळवून इंग्लंडला सामन्यातून बाहेर काढला आहे. भारतीय संघाच्या या विजयाने भारतीयांच्या मनात आनंद ओसंडून वाहत आहे. सोशल मीडियावर रोहित सेनेचं स्टेटस स्टोरी झळकताना दिसत आहे. हा विजय मिळवण्यासाठी भारतीय संघ उत्तमरित्या खेळला. भारतीय फिरकीपटूंनी उत्कृष्ट गोलंदाजी करत इंग्लंडच्या फलंदाजीचं कंबरडं मोडलं. जोस बटलर आणि हॅरी ब्रुक वगळता एकही फलंदाज फार काळ मैदानात टिकू शकला नाही. अक्षर पटेल आणि कुलदीप यादव या दोन्ही फिरकीपटूंनी भारताच्या विजयात मोठी भूमिका बजावली आहे. तर रोहित शर्मा याने अर्धशतक ठोकलंय. सूर्यकुमार यादव याच्या भागीदारीमुळे भारत एक चांगली धावसंख्या उभारू शकला. इंग्लंडवर भारतीय संघाने एकतर्फी विजय मिळवत टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये प्रवेश केलाय. यापूर्वी दोन हजार चौदाच्या टी ट्वेंटी विश्वचषकात भारतीय संघ अंतिम फेरीत पोहोचला होता. या सामन्यात Team India कडून अक्षर पटेल आणि कुलदीप यादव यांनी सर्वाधिक तीन विकेट घेतल्या, तर जसप्रीत बुमराहने एक विकेट घेतली. या सामन्यात अक्षर पटेल याला सलामीवीर म्हणून गौरविण्यात आलाय. Team India चा कर्णधार रोहित शर्मानं इंग्लंड विरुद्ध सेमीफायनलच्या सामन्यात धडाकेबाज अर्धशतक झळकावलंय. टी ट्वेंटी विश्वचषकाच्या not out सामन्यात पन्नास किंवा त्याहून अधिक धावा करणारा रोहित हा पहिला भारतीय कर्णधार ठरलाय. रोहितनं एकोणचाळीस चेंडूमध्ये सहा चौकार आणि दोन षटकारांसह सत्तावन्न धावा केल्यात. त्याचबरोबर रोहितनं या इनिंगमध्ये Team India चा कर्णधार म्हणून आपल्या पाच हजार धावा पूर्ण केल्यात. अशी ऐतिहासिक कामगिरी करणारा रोहित हा पाचवा भारतीय कर्णधार ठरलाय. विराट कोहलीला यंदाच्या विश्वचषकात अद्याप एकही अर्धशतक ठोकता आलेलं नाही. स्पर्धेत त्याला फक्त दोन वेळा दुहेरी धावसंख्या करता आली. त्याची सर्वोच्च धावसंख्या फक्त सदोतीस इतकी आहे. बांगलादेश विरोधात चोवीस आणि अफगाणिस्तान विरोधात सदोतीस धावा विराटने केल्या आहेत. तर विश्वचषकात विराट कोहली दोन वेळा शून्यावर हजेरी लावून माघारी गेला आहे. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा उपांत्य सामना खेळला गेला होता. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात विराट कोहलीच्या अर्धशतकी खेळीच्या बळावर Team India ने फायनलमध्ये धडक मारली होती. त्यानंतर दोन हजार सोळा मध्येही Team India टॉप फोर मध्ये पोहोचली होती. उपांत्य फेरीत भारताचा सामना वेस्ट इंडिज सोबत झाला होता. तेव्हा विराटने सत्तेचाळीस चेंडूंमध्ये एकोणनव्वद धावा केल्या होत्या, पण या सामन्यात भारताचा पराभव झाला. दोन हजार बावीस टी ट्वेंटी विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत भारत आणि इंग्लंड यांचा सामना झाला.
त्या सामन्यात भारताकडून विराट कोहलीने चाळीस चेंडूत अर्धशतक ठोकलं होतं. यावेळी भारताने एकशे अडुसष्ट धावा केल्या होत्या. पण या सामन्यात इंग्लंडने भारताचा दारुण पराभव केला होता. तर दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकातही विराट कोहलीला चांगली कामगिरी करता आलेली नाही. इंग्लंडवरील विजयासह Team India ने फायनलमध्ये धडक मारली असून आता पुढचा सामना दक्षिण आफ्रिका संघासोबत होणार आहे. येत्या एकोणतीस जूनला हा सामना होणार आहे.